पण हळूहळू आपलं अवेअरनेस झाल्यामुळे किंवा पाण्याचा भरपूर वापर झाल्यामुळे आणि असंख्य कारणामुळे गर्भाशय मुखाचं कॅन्सरचं प्रमाण हळूहळू कमी होत चाललंय. तसंच आपली जीवनशैली बदलल्यामुळे किंवा बाकीचे बऱ्याच कारणामुळे स्तनाचा कॅन्सरचा हा प्रमाण वाढत चाललाय. जर आपण जर गणित घातलं तर एक दर बावीस पैकी एका महिलेला रिस्क आहे ब्रेस्ट कॅन्सर होण्यासाठी. ते जर आजच्या टायमाला खेडोपाडीत जवळपास साठ महिलांमध्ये एकाला ब्रेस्ट कॅन्सर होण्याची शक्यता आहे. हा ब्रेस्ट कॅन्सर म्हणजे वीस वर्षाच्या मुलीला होणार नाही, पण जसं जसं वय वाढत जाते तसं तसं त्याचे चान्सेस किंवा रिस्क वाढत जातात. आता कॅन्सर म्हणजे काय? बेसिकली आपल्याच शरीराचे पेशी जे आतापर्यंत आपल्याला मदत करत होते, पण त्याच्यामध्ये काही बदल झाल्यामुळे, काही म्युटेशन्स, खराब म्युटेशन झाल्यामुळे ते पेशी स्वतःच्या शरीराच्या विपरीत अगेन्स्ट काम करतात. म्हणजे स्वतःच्या शरीराला जे आतापर्यंत मदत करत होते, पण तोच सेल चेंज होऊन इतकं झपाट्याने वाढत जातो, त्याला कळत नाही कुठं थांबायचं आणि हळूहळू शरीरामध्ये सगळीकडे पसरत जातो. की आपण हा कॅन्सर होऊच नाही ह्याच्यासाठी काय करता येतं? सगळ्यांना माहित आहे, गुटखा, तंबाखू, बिडी, सिगरेट ह्याच्यामुळे कॅन्सर होतो, सगळ्यांनाच माहित आहे. जवळपास ऐंशी टक्के लोकांना जे तोंडाचं कॅन्सर असते ते तंबाखूमुळे होतं. जर आपण तंबाखूच खाल्लं नाही किंवा त्याचं सेवनच केलं नाही तर ऐंशी टक्के कॅन्सर तोंडाचे आपोआपच कमी होते, म्हणजे व्हायचं काही कारणच नाही. म्हणजे हे आपण प्रिव्हेंट करू शकतो. आपण जे प्रिव्हेंट करू शकत नाही ते असे बाकीचे कॅन्सर आहेत, जसं ब्रेस्ट कॅन्सर आहे. मी तुम्हाला म्हणलं जे वय जसं वाढत जाते तसं तसं ब्रेस्ट कॅन्सर पण वाढत जाते. म्हणजे वय ऐंशी झालं की रिस्क खूप जास्त होते. म्हणजे एक दहा ऐंशीचे फिमेल्स असतील, स्त्रिया असतील, तर त्याच्यामध्ये एखादा होण्याचे एखाद्याला चान्स असतो. आणि तसंच जर चाळीस वय असेल तर ऐंशी पैकी एकाला होण्याचे चान्सेस असतात. तसं ह्याचा अर्थ आता वय वाढत गेलं की कॅन्सरचे चान्सेस वाढत जातात. हे आपण प्रिव्हेंट करू शकत नाही, स्त्री होणे प्रिव्हेंट करू शकत नाही. म्हणजे हे आपण प्रिव्हेंटेबल कॅन्सर असं म्हणता येत नाही ब्रेस्ट कॅन्सर, पण तोंडाचा कॅन्सर आपल्याला प्रिव्हेंट करता येते. म्हणजे ओव्हरऑल जर गणित घातलं तर जवळपास चाळीस ते पन्नास टक्के कॅन्सर हे प्रिव्हेंट करतात आणि बाकीचे आपल्याला प्रिव्हेंट करता येत, म्हणजे ब्रेस्ट कॅन्सर होतं. पण आज आपल्याकडे पण तो नंबर एक आहे. पण जर आपण ट्रीटमेंट बद्दल विचार केला किंवा आपण जर विचार केला की स्टेज वन मध्ये जर ट्रीटमेंट घेतलं तर नव्वद ते पंच्याण्णव टक्के स्त्रिया पूर्णपणे बरे होतात. जसं आहे की आपल्यामध्ये डॉक्टरकडे येणारा त्रास न होणारी गाठ किंवा त्यांना काहीच त्रास नाहीये त्याला आपण स्क्रीनिंग म्हणतो. गाठ जर त्रास होत असेल तर तो शेवटचा स्टेजचा कॅन्सर असतो. त्रास हो-, न होणारी गाठ म्हणजे तो पहिल्या स्टेजमध्ये, ते पहिल्या स्टेजमध्ये डायग्नोसिस करण्यासाठी निदान प्रोजेक्ट हे स्टार्ट झालंय. ह्याचा सगळ्यांनी व्यवस्थित लाभ.